कोकणात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गणपती बाप्पाच्या आगमनाला अजून कालावधी असला तरी मूर्तिकारांची मोठी लगबग पाहायला मिळाली आहे. मूर्तिकार गणेश मूर्तीचे रंगकाम करण्यात व्यस्त आहेत. गणेशगुळ्यातील इको फ्रेंडली गणेश मूर्त्यांना परदेशातही मोठी मागणी आहे. दहा इंचापासून ते तीन फुटापर्यंतच्या गणेश मूर्त्यांना अमेरिकेत मागणी आहे. गणेशगुळ्यातील नेहल कोटकर या उमेदच्या माध्यमातून गणपती मूर्तींना परदेशात पाठवतात. गणेशगुळ्यातील नेहल कोटकर यांना यावर्षी अमेरिकेतून चाळीस गणपती मूर्त्यांची मागणी आली आहे. कागदाच्या लगद्यापासून आणि शाडू मातीपासून तयार होणारा गणराया तेवीस ऑगस्टपर्यंत अमेरिकेत पोहोचणार आहे.
अ, सद एक तर मी आधी पहिले उमेदचे आभार मानीन. त्या उमेदमुळे ब- अ, पुढे जाण्याचा एक प्रयत्न मला मिळाला. त्यामुळे माझं स्वप्न म्हणजे परदेशात जाण्याचं स्वप्न, गणपती पोहोचण्याचे स्वप्न पूर्ण झाले.
साधारण पूर्णपणे हे इको फ्रेंडली गणपती आहेत, काय संदेश द्याल आपण?
अ, पर्यावरणाला पूरक असं ते इको फ्रेंडली गणपती अ, करण्याचा हेतू आहे आमचा तो. त्यामुळे पर्या प्रदूषण होत नाही याच्यामुळे. त्यामुळे लगद्यापासून अ, बनवलेले आहेत गणपती.
किती इंचापासून हे गणपती आहेत आकारमान?
ते एक फुटापासून अ, तीन अ, फुटापर्यंत गणपती पाठवलेले.
किती मूर्त्या रवाना होणार आहेत अमेरिकेला?
अमेरिकाला यावर्षी चाळीस मूर्त्या रवाना केलेल्या आहेत आणि गेल्या वर्षी एकशे एक केलेल्या आहेत.
आपलं नाव?
अ, नेहल ज्ञानेश कोटकर.